आ तो टाइम नको कार्ड दाखवा ही भाषा तुमची कार्ड दाखवा असं यशस्वीची भावना योग्य नाही एक मिनिट कार्ड दाखवा हे यशस्वीची भावना कार्ड दाखवा इंडी कुठे कार्ड दाखवा दाखवत नाही एवढं काय मग काय झालं कुठे ते पण कसं पाहिजे नाही तर पूर्ण नाव माहीत नाही कुठे रिक्षा घेते प्रोवाइज घेते ते माहीत नाही ते मला काय करायचं कार्ड दाखवा मी त्याच्यामध्ये पासपोर्ट दाखवतो ना पासपोर्टचं मेन तुम्ही दाखवा तुमचं आधार कार्ड अप्लिकेसी असतं हे घ्या ना पासपोर्ट मेन आहे तुमचं आधार कार्ड एक आहे दाबा कुठे प्रवाहि टाकितला तुम्ही घ्या ना पहिला हे पासपोर्ट घ्या ना पहिला माणूस कोणाची ऍडमिट प्रवाच्या कुठून घेतला एवढा हायपर होतून घेतो परमिशन कुठून ते पहिलं पाहिला ना ते पाहिलं मी आमचं कुठून घेतलं तुम्ही पहिलं पासपोर्ट का पाहिलं ना पाहिलं का मग पाहिलं का आता बोला पाहिलं आता बोलतोय कुठून घेतलं तुम्ही आता पहिलं बोला ना आता हे पहिलं बोला ना हे आहे ना इथे काय बोलू हा आयकार्ड आहे का नाही आयकार्ड आहे का नाही माझा मग प्रवराजा कडून घेतली कुठून घेतली तुम्ही कोणत्या बंदेकडून घेतली अगोदर रिक्षा कुठून घेतली मला ससाईकडून ससाईकडून कुठे कुठून घेतली मग एक मिनिट कुठून घेतली ससाईकडून बंदे बंद ससाईकडून कुठे घेतली कुठे कोणत्या वर्ष घेतली बंद नंबर आहे का एक मिनिट का पंधरा मिनर बर पाचशील नाही नाही सर मी तुम्हाला बंदना सांगू देतो एक मिनिट दे तेव्हा ना असा काय बोलतो असा काय बोलतो असा काय बोलतो तू माझ्याशी काय प्रकार माझ्याशी असा काय करणार काय करणार तू माझ्याशी असा काय बोलतो माझ्याशी असा कुठे तुम्ही

इथं विचार तुम्ही फोन म्हणताना मला तुम्ही फोन म्हणताना मला एक मिनिट तुम्ही मागे माझं तुम्ही मला प्रश्न विचारला मी तुम्हाला दिलाची भाषा कशी पाहिजे मी तेजीची भाषा कशी पाहिजे

तो okay. बना लक्षात घ्या मूळ ना माहिती ओके अरे बरेच असे बंधू बद्देजी मार्केट मध्ये आलेले आहेत बोलताना आता काय आणि यांचं जीवन आत्ता या यांना सर

मला काय म्हणायचं म्हणलं हो आता तुम्ही याचं ऐकलं का नाही आता याच ऐकलं हो आता याच ऐकलं का नाही आता यांचा ऐकलं का ऐकलं तुमचं ऐकलं तुम्ही हे जीव ऐकलं तुम्ही सर म्हणले आम्ही कोण दुवाय म्हणले म्हटलं ना याने म्हटलं मी म्हटलं का याने म्हटलं मला फक्त पाच सील विचारले होते पाच सील विचारले पण पहिलं काय नाही काय पाच तुम्ही सर तुम्ही आमच्या सारख्या माणसाला भीमा कोरेगाव मध्ये येऊन आम्हाला म्हणता आम्ही बुद्ध गयामध्ये राहतो आम्हाला माहिती तुम्ही बुद्ध गयामध्ये राहतो ठीक आहे ना जाऊन कुणाला विचारून घ्या कुणालाही विचारून घ्या सर विचारून घ्या तुम्ही कुठं तुम्हाला काय विचारलं

बुद्ध पाश्चिन मध्ये होतात का नाही ना होत नाही फक्त पाचशे मध्ये होता का बुद्ध राहत सर मी सगळं आयकार दिलं सगळं दिलं पासपोर्ट दिलं माझं सगळं दिलं मी सर ऐकायला हा बंधू म्हणतो मी एक्सेप्ट केलं का नाही हा बंधू म्हणला मी एक्सेप्ट केला सर काय आर एस एस कसं तुम्ही म्हणता हे सर माझा पासपोर्ट आहे याने म्हटलं मी एक्सेप्ट केलं काय गुन्हे म्हणताय ना मला डायरेक्ट काय विचारलं काही दिलं नाही बोलल का ऐकलं नाही तिवारी शर्मा नाव काय तुमचं आम्ही काही करत नाही आम्ही काही पुढे आमचं विचारतो तुम्हाला पासपोर्ट दिला तुम्ही सिप नाही केला तू कुठलं नाही आता तुम्ही काय असं काय वांगण्यात तुम्हाला पहिल्या तुम्ही ज्या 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 तरीकेने हायपर तुम्ही तुम्ही हायपर बोल मी काय बोलला का पटको नाही मी मी देतो ना बोर्ड का सगळं देतो मी सगळं देतो पण द्या ना मग आम्ही आम्ही बंदू म्हटलं ना मी काय बोललो मी म्हणले तुम्ही म्हणले आहे म्हणून तुम्ही म्हणले 500 विचारले होते तुम्हाला आपण आता कुठे आहे सर मायसाहेब डॉक्टर मिलिंग कोब्रागडे ठीक आहे ना माय डॉक्टर मिलिंद खोबरागडे मी भीमा कोरेगाव पंचा पंचेचाळीस ट्रॅव्हल घेऊन अॅडव्होकेट विमल सूर्य चिबनकर्ज यांच्या समताशील मी आहे दोन हजार अठरा मध्ये हे कुठे होते पुण्याची लोक ज्यावेळेस आंदोलन झाले हे कुठे होते मी कुठे पेशवे साहेब आता बोला ना पेशवे साहेब आता आता हो तुम्ही मला कुठत म्हणता का पुण्याच्या सगळ्या लोकांनी कुठे होते त्यावेळेस दोन हजार अठरा मध्ये तुम्ही कुठे होता मी नव्हते का मी होतो इथे पुण्याला मी होतो इथे